फुलेंचा विजय महात्मा आदित्यभा फुलेंचा पुण्य श्लोक आल्यादेव होळकरांचा विजय पुण्य श्लोकाल्यादेव होळकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय छत्रपती विजय पर्व ुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दावलण्याचं षडयंत्र या अजित पवारांनी केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो ही तुळजापूर तालुका इथे बहुसंख्य ओबीसी समाज राहतो तुळजापूर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ओबीसी बांधव महाराष्ट्रातील ओबीसी बांधवाच्या वतीने आज आम्ही ते जाहीर निषेध केलेला आहे आमचे ओबीसी सात वेळा आमदार झालेले आहेत प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ओबीसीची बाजू त्यांनी लावून धरलेली आहे आणि या महायुतीची महा सत्तेत भूमिकेमुळे जरांगे पाटलांना विरोध केला त्याच्यामुळे ओबीसी समाज एकवटला आणि हे फळ आज जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्याचं कारण भुजबळ साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर आहेत आणि या दोन्ही ढाण्याबागांना ओबीसीच्या वाघांना डावलण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे शरद पवार वापरलेत अजित पवारांनी देवेंद्रजींनी तर शाणं व्हावं देवेंद्रजी तर हुशार आहेत ओबीसीचा आवाज त्यांना करतो ओबीसीचा डीएनए आहे देवेंद्रजींचा त्यांनी तरी ऐकलं पाहिजे हा शरद पवारांच्या षडयंत्राला बळी न पडता स्वतःच वाटोळ ह्या महायुतीने आणि भाजपने करून घेऊ अशी आमची मागणी आहे आणि भुजबळ साहेबांना म्हणजे मंत्रीपद तर काही शुल्लक का आहे साहेबांसाठी पण ओबीसीचा अपमान झालेला आहे ओबीसीवर ओबीसीच्या अधिकारांवर बोलण्यासाठी कॅबिनेटमध्ये आमचा माणूस लागतो आता का जे काही युद्ध आहे की कॅबिनेटमध्ये बोलण्यासाठी सक्षम नाही ओबीसीचा आवाज म्हणून आणि साहेबांनी बदलण्यासाठी कायम संघर्ष करत आलेले आहे त्याच्यामुळे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस पाहिजे पण मंत्रीपद हे साहेबांपेक्षा आम्हाला सगळ्यात मोठा मोठं आहे आमचे साहेब आहेत आणि तुम्ही अपमान केला आहे हा उजबळ मतदारांचा अपमान आहे याची भरपाई अजित पवारांना होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही या राष्ट्रवादी गटाला अजित पवार गटाला माहितीला दाखवून देणार आहोत